महाराष्ट्र विधानसभेसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता जाहीर होईल आणि सप्टेंबर महिन्यामध्ये प्रत्यक्ष मतदान होईल अशी चिन्हे आहेत. फार फार तर ही निवडणूक पुढे गेलीच तर नोव्हेंबरच्या दहा तारखेच्या आसपास सुद्धा होऊ शकते अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. काही लोकांना असं वाटतं की ही निवडणूक सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होईल असो, परंतु आता एक दोन महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान होऊ घातलंय. महाराष्ट्रातली जनता सुद्धा मतदानाच्या तारखेसाठी आसुसलेली आहे. परंतु या पार्श्वभूमीवर एक वेगळाच सर्वे आपण घेऊन आलेलो आहोत, एक वेगळाच अभ्यास आमच्या टीमनं केलेला आहे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये काय घडणार आहे यापेक्षा आणखीन थोडासा वेगळा अँगल या निवडणुकीकडे बघण्याचा आपण शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होतील आणि प्रचाराची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू होईल, प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला बाहेर पडतील तेव्हा महाराष्ट्रात काय घडेल या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहतात the Ringan live. मित्रांनो, जवळपास काय घडणार आहे त्याची आकडेवारी समोर आलेली आहे. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुद्धा जागा वाटप जवळपास निश्चित झालेला आहे. गतीनं त्यांनी यावेळेला जागा वाटप केलेलं आहे. फक्त जागा वाटपाच्या बातम्या अद्याप बाहेर नाहीत. गुप्तपणे एक यंत्रणा या संदर्भामध्ये काम करते आणि भारतीय जनता पार्टीला महायुतीमध्ये एकशे पन्नास जागा मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर शिंदेंना नव्वद जागा त्यांच्या वाट्याला येतील आणि अजित पवारांच्या वाट्याला अठ्ठेचाळीस जागा येतील. या सूत्रावर जवळपास एकमत झाल्याची बातमी हाती आलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे पूर्वी एकशे पाच होते, शिंदेंचे चाळीस होते, अजित पवारांचे चाळीस होते. तर अजित पवारांना नव्याने केवळ आठ जागा मिळतात महाराष्ट्रामध्ये लढवण्यासाठी, शिंदेना पन्नास जागा एक्स्ट्रा मिळतात लढवण्यासाठी, तर भारतीय जनता पार्टीला पंचेचाळीस जागा मिळतात एक्स्ट्रा लढवण्यासाठी. अशी ही महाराष्ट्राची परिस्थिती पूर्णपणानं आहे. आणि या या अशा पद्धतीने या सगळ्या जागा लढल्या तर काय निकाल लागणार आहे हे मी शेवटी सांगणार आहे, पण त्या अगोदर दुसऱ्या मुद्द्यावर बोलणार आहे. त्याचा एक डाटा माझ्याकडे तयार आहे. या निवडणुकीमध्ये जर देवेंद्र फडणवीस महायुतीचा चेहरा असतील आणि ते जेव्हा प्रचाराला बाहेर पडतील किंवा आपापल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ ते सभा घेतील तेव्हा काय परिस्थिती होईल महाराष्ट्रामध्ये त्याचा एक अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
आणि अभ्यास असं सांगतो की eknathshinde यांना उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ज्या काही नव्वद जागा वाट्याला येणार आहेत या नव्वद जागेवर प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपले ओबीसी नेते त्यांच्या प्रचारार्थ द्यावेत अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. मग ते पंकजा मुंडे असतील, रावसाहेब जानकर वगैरे जे कोणी ओबीसी नेते भारतीय जनता पार्टीकडे आता प्रमुख प्रचारामध्ये उतरणार आहेत, तर eknathshinde अशा पद्धतीचा सल्ला भारतीय जनता पार्टीला दिलाय की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाचे दोन ज्येष्ठ ओबीसी नेते माझ्यासोबत आपण प्रचाराला द्यावेत अशा पद्धतीची मागणी केली आहे. तर हीच मागणी अजित पवारही करतायत. माझ्याकडे छगन भुजबळ आहेत, पण तुमच्याकडचे ओबीसी नेते आपण आमच्याकडे प्रचाराला, आमच्यासोबत प्रचाराला दिले तर हरकत नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये eknathshinde आणि अजित पवारांचं धोरण थोडंसं चेंज झालेलं आपल्याला दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार आणि eknathshinde यांचा भर याच्यावर होता की आपण तिघे एकत्र सभा घेऊ, महायुती म्हणून आपण एकत्र लढतोय तर सभा सुद्धा आपल्या एकत्र झाल्या पाहिजेत, अशा प्रकारची भावना लोकसभा निवडणुकीमध्ये होती. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या ऐवजी काही ओबीसी नेत्यांची नावं जेव्हा अजित पवार आणि एकनाथ शिंदे सुचवतात तेव्हा देवेंद्र फडणवीस प्रचाराला नको आहेत असा त्याचा अर्थ होतो. आणि असं का घडतं नेमकं महाराष्ट्रामध्ये, का नको आहेत प्रचाराला देवेंद्र फडणवीस, याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण केला. आणि त्यातही फक्त एकशे पाच मतदारसंघामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत, या मतदारसंघामध्ये संभाव्य आमदाराच्या, म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचे जे जे आमदार आहेत त्या त्या आमदारांच्या दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्याशी बोलण्याचा प्रयत्न केलाय. आता आमदार तर काही थेट बोलणार नाहीत, परंतु दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्याला काय वाटतं, त्यांच्या प्रचारात उद्या त्यांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीस यावेत का येऊ नयेत, आले तर काय होतील आणि नाही आले तर काय घडेल, याचा सर्वे करण्याचा आपण जेव्हा प्रयत्न केला तेव्हा एकशे पाच पैकी जवळपास पन्नास मतदारसंघामधला सूर असा निघालेला आहे भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या की देवेंद्र फडणवीस त्यांच्या मतदारसंघामध्ये जर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा प्रचाराला आले तर आमच्या आमदाराचं, म्हणजे आज तिथे असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचं सीट धोक्यात येण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांच्या येण्याने भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचा, आज असलेल्या आमदाराचा फायदा होण्यापेक्षा तोटा होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. कारण देवेंद्र फडणवीस जर मतदारसंघामध्ये प्रचाराला आले तर मराठा समाज पूर्णपणे एकवटेल, मुस्लिम समाज पुन्हा पूर्णपणे एकवटेल, दलित समाज पूर्णपणे एकवटेल आणि हे तिन्ही समाज महाराष्ट्रातले महाविकास आघाडीकडे अत्यंत मजबूतीने लोकसभेसारखी जातील आणि त्याचा फटका आपल्या आमदाराला म्हणजे आता स्थानिकच्या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराला बसेल अशा प्रकारचा सूर ऐकायला मिळालाय. महाराष्ट्रातल्या पन्नास मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचा सूर ऐकायला मिळाला. तर पन्नास मतदारसंघामध्ये मी फक्त भारतीय जनता पार्टीच्या आज असलेल्या आमदारांच्या एकशे पाच मतदारसंघाविषयी बोलतोय, तर पन्नास मतदारसंघामध्ये संभ्रमाची भावना लोकांची आहे आणि थोडेसे ओबीसी बहुल असणारे हे पन्नास मतदारसंघ आहेत. तर तिथं त्यांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस आले तर महायुतीला किंवा आमच्या आमदाराच्या जागेला फायदाच होऊ शकतो, तोटा होण्याची अजिबात शक्यता नाही असा सूर म्हणजे पन्नास टक्के भारतीय जनता पार्टीच्या लोकांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस प्रचारासाठी बाहेर पडले पाहिजेत आणि पन्नास टक्के लोकांना असं वाटतं की त्यांनी प्रचारासाठी बाहेर पडले तर आपल्या उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो किंवा भाजपचा जो कोणी उमेदवार आहे तो देवेंद्र फडणवीसांच्या प्रचाराला येण्यामुळं पराभूत होऊ शकतो अशी भावना लोकांची आहे. बघा परिस्थिती कशी आहे. अभ्यास आपण वेगवेगळ्या अँगलनं करण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो, बोलत असतो मतदारसंघातल्या लोकांना, त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या लोकांनाही बोलत असतो. काही लोक उघडपणे बोलत असतात, काही लोक रास्त प्रतिक्रिया देतात पण नाव जाहीर करू नका, आमची अडचण आहे असंही काही मंडळी म्हणत असतात. महाराष्ट्रामध्ये अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीसांच्यावर संपूर्ण जबाबदारी उद्याच्या निवडणुकीची सोपवली असली तरी महाराष्ट्रातली भारतीय जनता मात्र भारतीय जनता पार्टी मात्र अमित शहांच्या या निर्णयाच्या बाबतीमध्ये समाधानी नाही. केंद्राने ही चूक केली असं म्हणणाऱ्याचीच संख्या भारतीय जनता पार्टीमध्ये अधिक असल्याचं आपल्याला खाजगीमध्ये ऐकायला मिळतंय. आणि मग अजित पवारांच्या लोकांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस प्रचाराला नाही आले आपल्या मतदारसंघामध्ये तर चालू शकतं. तिकडे eknathshinde वेगळ्या पद्धतीने मागणी करतायत, ओबीसी नेते माझ्याकडे अधिक द्या अशा पद्धतीची मागणी आहे. आमच्याकडे मी मजबूत आहे, मला फक्त ओबीसी नेत्यांची साथ हवी. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांच्या नव्वद मतदारसंघामध्ये प्रचाराला फारसं येण्याची आवश्यकता नाही असाच सूर एकनाथ शिंदेंचा सुद्धा आहे, असाच सूर अजित पवारांचा सुद्धा आहे, असाच सूर भारतीय जनता पार्टीतल्या एकशे पाच पैकी पन्नास एक मतदारसंघातल्या दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांचा आहे.
या सर्व गोष्टीचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टी नव्हे तर देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल महाराष्ट्रामध्ये अधिक असंतोष निर्माण झालेला आहे. आता देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचेच असल्यामुळे या असंतोषाचा फटका भारतीय जनता पार्टीला होतोय ही गोष्ट खरी असली तरी त्याचं प्रमुख कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस हेच आहेत असं या सर्वेतून पुढे येत आहे. बघा मित्रांनो, आणखीन एक आणखीन थोडीशी माहिती संकलित करण्याचा आपण प्रयत्न केला. एकशे पाच आमदार जवळपास भारतीय जनता पार्टीचे पुढचे होते. चाळीस चाळीस ऐंशीची संख्या या दोन एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची होती. परंतु उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे पूर्वीचे आमदार आहेत यामध्येच मोठा फटका बसण्याची शक्यता काही सर्वे आता स्पष्टपणाने सांगताना दिसत आहे. आपण अजित पवारांपासून सुरुवात करू. आता अजित पवारांची संख्या सदोतीस आहे, अडोतीस आहे का एक्केचाळीस आहे, हा भाग थोडासा बाजूला ठेवला तर आपण चाळीस हे टेंटेटिव्ह अजित पवारांच्याकडे आमदार आहेत आज असं गृहीत धरू. त्यातले तीस पराभूत होत आहेत असा सर्वे सांगतोय. असा अभ्यास करणारे लोक सातत्याने या गोष्टीवर बोलतायत की अजित पवारांच्या जागा आठ ते दहाच्या पुढे अजित पवारांच्या जागा येण्याची शक्यता आज तारखेला नाही, ही परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे चाळीस आमदार आहेत आज, तर त्या चाळीस पैकी सतरा आमदार तर पराभूत झालेच आहेत, म्हणजे कुठल्याही किमतीमध्ये हे निवडून येणार नाहीत. त्यांच्या तेवीसशे एक जागा येतील असं आता नव्या अभ्यासकांना वाटतंय. तर देवेंद्र फडणवीसांना किंवा भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा होत असल्याचं दिसून येत आहे. अनेक योजना जाहीर केल्या असल्या या महायुतीच्या सरकारने, तर या योजनेचा फारसा परिणाम होताना दिसत नाही. या योजनेमुळे महाराष्ट्रामध्ये चाळीस पन्नास लाख नवे लोक महायुतीला मतदान करतील असं गृहीत धरलं तरी एक कोटीपेक्षा अधिक लोक महायुतीपासून या निर्णयामुळे बाजूला जात आहेत, हे वास्तव आहे. त्यामुळे या योजनांचा, लाडकी बहीणसारख्या योजनांचा सरकारला काही उपयोग होत नाही. भारतीय जनता पार्टीकडे एकशे पाच आमदार आहेत ना, त्या एकशे पाच आमदारापैकी पंचावन्न आमदार महाराष्ट्रातले रेड झोनमध्ये आहेत, डेंजर झोनमध्ये आहेत. त्यांचं निवडून येणं अवघड आहे. केवळ पन्नास आमदार भारतीय जनता पार्टीचे आज असलेल्या एकूण आमदारापैकी केवळ पन्नास आमदार खात्रीने विजय होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पुरस्कृत ही जी महायुती आहे या महायुतीला सरकार स्थापन करण्या इतकं बळ तर मिळणारच नाही, उलट पक्ष ते शंभरच्या पुढे जातील की नाही अशा प्रकारचा प्रश्न या संदर्भातल्या अभ्यासकांना पडलेला आहे. आपण महत्त्वाचं आजच्या भागामध्ये हे बोललेलं आहे की भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे नेते असल्यामुळे फार मोठी किंमत महाराष्ट्रामध्ये मोजावी लागत आहे. किंवा अमित शहा, जे पी नड्डा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राची जबाबदारी पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोपवल्याची घटना भारतीय जनता पार्टीच्या पन्नास टक्केपेक्षा अधिक लोकांना आवडलेली नाही. हे असं व्हायला नको होतं. सर्व निर्णय केंद्रातूनच व्हायला पाहिजे होते. यांना सर्वाधिकार देणे म्हणजे महाराष्ट्रातल्या असंतोषाला खतपाणी घालणे अशा प्रकारच्या भावना सुद्धा अनेकांनी व्यक्त केलेल्या आहेत. या सर्व गोष्टीचा अर्थ एकच निघतो की काहीही घडलं तरी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे दिवसेंदिवस गाळातच चाललेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.